आम्हाला काही भेटलेलीच नाही, बाजार किराणाच भेटलेला नाही आहे. 3 एकर सोयाबीन वाहून गेले, म्हणजे माती संगतच वाहून गेली. आता सध्या रुपया नाही आहे. म्हणले शेळ्याचे पैसे आल्यावर आणायला येईन म्हणून अनेक आलेले पैसे नाही.
आता उमेदच राहिली नाही. कोण काय पांघरायला आणून देत आहे, कोणी थोडं धान्य देत आहे, पण जर करावी अशी उमेद राहिली नाही. अनुभव असा आला की आतापर्यंत असं कधी झालं नाही आणि इथून पुढं कसं सुधारावं.
दिवाळीचा सण आता सुरू झाला आहे आणि दिवाळीचा सण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी यावर्षीचा विशेष आहे. विशेष फक्त वेदना देणारा सण आहे का तर मोठ्या पुरानंतर धाराशिव जिल्ह्यातला शेतकरी या दिवाळी सणाला साजरा जातोय. आता आपण वाशिरा नदीच्या पुरात जे गाव इटकूर आहे त्याच्यात गावात पूर आला होता आणि एका शेतकरी जे आहेत आडसूळ त्यांच्या आपण घरात आहोत. ही अवस्था आहे. पुरानंतरचं हे कुटुंब कशा पद्धतीनं सावरतंय आणि त्यांच्या काय वेदना आहेत हे जाणून घेण्याचं प्रामुख्यानं आपण या घरात आलो. प्रामुख्यानं ह्या घरात देखील पुराचं पाणी शिरलं होतं आणि शेतकऱ्यांनी आपला जीव वाचवत जी आहे ती गावाकडे गेले आणि कुठेतरी शेतकरी वाचले. त्यांच्या घरातली ही सगळी कुटुंब आहे. ही अवस्था आहे. एकीकडे दिवाळीचा झगमगाट आहे लाखो रुपये खर्च करून, तर ही अवस्था आहे. ते डब्बा दाखवताय काय त्या डब्यात? ए बेटा डब्बा दाखवती ताई, तुम्ही बसा. ती दाखव, डब्बा दाखवा, दाखव, ही दाखव, ही दाखव, ही अवस्था आहे बघा. ही पिठाचा डब्बा आहे. पिठाचा डब्बा जर मोकळा असेल तर आपण फराळाचं साहित्य वगैरे ह्या याचा अंदाज बांधू शकतो. ही अशी अवस्था आहे. मला हे फक्त विशेषतः लोकांना दाखवायचं आहे की खरंच शेतकऱ्यांची परिस्थिती प्रशासनाला काय दाखवायची. काय सांगाल बाबा, काय झालं होतं पुरात नेमकं तुमचं?
माझं लय वाटोळं झालं, 2-2.5 लाखाचं नुकसान झालं.
काय झालं होतं नेमकं?
सगळं माझी गंज वाहून गेली, बुसकट वाहून गेलं, स्प्रिंकलर सट गेला, पुन्हा शेळ्या 8 वाहून गेल्या, आणि सगळे घरातलं काहीच साहित्य काहीच राहील.
बरं, दिवाळी आहे, काय भावना आहेत आता दिवाळीच्या?
दिवाळीला आम्ही काही केलं नाही.
हां,
मुलगी आली तर ती तिच्यासाठी सुद्धा काही करता आलं नाही.
का म्हणजे पैसे काय अडचण आहे आता?
पैशाचीच अडचण होती ना.
हां, मदतीचं काय झालंय?
हां, मदतीचं अजून काहीच नाही.
हां, मदत बिदत आली नाही.
शासनाची काहीही मदत नाही अजून.
हां, काय सांगते तिथे तू कुठे शिकायला होती? काय पुराची काय तुला होते का अनुभव इथला? होती की तू पुराच्या वेळेस?
नाही, मी इथे नव्हते. मी तिकडं म्हणजे तासगावला असते, सांगली जिल्ह्यात शिकायला.
हां,
मी तिकडं होते. मला म्हणजे काहीच माहीत नव्हतं इथं इकडचं.
आता कशी अडचण भागवत आहे तुझी पैशाची वडील शिक्षणाची?
आणखीन तर काही नाही. तिकडं पैसे पण भरायचे राहिले तर आता थोडेफार भरले तर दिवाळीत पण आणखीन तर काहीच केलेलं नाही, सामानच भरलेलं नाही, करायचं केलेलं तर नाहीच.
हां, होय, राहिलीत का? होय, काय सांगाल ताई, आता खरं तर दिवाळी म्हणलं की गृहिणीसाठी महत्वाचं असते. काय आहे दिवाळी कशी तुमची?
दिवाळी माझ्या दिवाळीचं काहीच राहिलेलंच नाही. माझी शेतातले आमच्या सोयाबीनवर आशा असते की सोयाबीनीचं उत्पन्न आले म्हणजे परत हे करतात आम्ही, पुन्हा तिथून आमचं का का चालू होते.
हां हां,
आज अगोदर सोयाबीन यायच्या अगोदर साहेबीच्या अगोदर आमचं ही करतात. आम्ही म्हणजे पीक पेरल्यापासून पुन्हा पिकावर पुन्हा आमचे दिवाळी.
बरं, शेळ्या वाहून गेल्या, शेळ्या तुम्ही लय सांभाळल्या होत्या.
शेळ्या मी लेकराच्या वडल्या सांभाळल्या होत्या आणि पोटात की आग पडते शेळ्याचे नाव काढलं की मी जीवाच्या पलीकडे सांभाळून माझ्या शेळ्या 8.5 शेळ्या घालवल्या आणि घरात माझ्या आता सध्या काही नाही.
हां.
मला आता कसं होईल असं माझं समजा शेळ्यावर जनावरावरच हे होती. 4 एकर शेती आहे माझी पक्षी.
हां.
शेळ्यावरच मी समजा.
कुणाला सांगायचं दुःखात आहे?
आता दुःख कुणालाच कोणच असं जवळचं नाही सांगण्याजोगं.
हां.
मग गावातले कोण आले त्यांनी सांगून त्याने मग कुणी गहू दिले,
दिली का मदत? मदत कुणी दिली का?
गावातल्याने दिले, कुणी गहू दिले, कुणी ज्वारी दिली.
हां. दिवाळी केली नाही?
नाही केले.
हां.
माझ्या मुलीचं शिक्षण राहिलेलं आहे, शिक्षणाचे पैसे भरायचे राहिलेले इथं.
हां. जे दुःख आहे ते आता कुणाला सांगायचं दुःख मनातलं आहे?
तर कुणाला सांगावं हे समजाना ना.
ह्या भावना आहेत. खरं तर हा बघितलं तर कुणाचाही कंठ दाटून कुणालाही रडूच येईल का, तर ही अवस्था शेतकऱ्यांच्या घरातली आहे. ही दिवाळी जरी असलं तर या पावसानं किंवा या अतिवृष्टीनं शेतकऱ्याचं दिवाळं काढलं आहे. प्रशासनाकडून मदतीच्या मोठ्या वल्गना केल्या जातात, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याच्या घरात ऐन दिवाळीच्या सणात जर येऊन पाहिलं तर ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं प्रशासनानं या शेतकऱ्याला, पुरामुळं उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला आधार द्यायचा असेल तर लवकरात लवकर प्रत्यक्षात जी मदत असते ती मदत करावी, एवढीच माफक अपेक्षा कुठेतरी शेतकरी करताना दिसत आहेत. सागर जाधवसह balaji nirphal, news 18 lokmat, Itkur, Dharashiv.